सरदार वल्लभभाई पटेल, स्वामी रामानंद तीर्थ, गोविंदभाई श्रॉफ आणि संत मदर तेरेसा यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले.
या प्रसंगी प्रमुख मान्यवर म्हणून धम्म प्रांताचे महागुरू स्वामी बर्नार्ड लॉन्सी पिंटो, छत्रपती संभाजीनगर येथील नाट्यशास्त्र विभागातील नाटककार आणि दिग्दर्शक दिलीप महालिंगे, फादर लेजली रॉड्रिग्स, माजी सैनिक बापूसाहेब पवार, विनायक हिवाळे, रियाज शेख, वेरोनिका पाखरे, अमोल वरकड, AB Gaikwad आणि सर्व पालक, शिक्षक समिती पदाधिकारी आणि सदस्य आदी उपस्थित होते. धर्मप्रांतांचे महागुरू स्वामी बर्नार्ड लॅन्सी पिंटो राष्ट्रध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आलं. कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवर आणि पालकांसाठी शाळेतील पूर्व प्राथमिक आणि माध्यमिक विभागातील विद्यार्थिनींनी पथसंचलन, सर्वधर्मीय प्रार्थना, विविध कवायतीचे प्रकार, स्वागत नृत्य, देशभक्तीपर गीतं, टॅब्ल्यू, विविध नृत्य प्रकार, भाषणे, विविध वेशभूषा, पॅरामिड आणि लेझिम इत्यादी कार्यक्रमांचं सादरीकरण केलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका अनुजा कुलकर्णी यांनी सादर केलं. याप्रसंगी प्रमुख मान्यवर महागुरु स्वामी बर्नार्ड लॅन्सी पिंटो, दिलीप महालिंगे, डॉक्टर संदीप गायकवाड आणि श्रीमती वैशाली पाठे यांनी आपलं मनोगत व्यक्त करत उपस्थित पालकांना आणि विद्यार्थ्यांना सोबतच शिक्षक यांना मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या शुभेच्छा दिल्या. शाळेचे व्यवस्थापक फादर विल्फ्रेड सल्ढाना यांनी कार्यक्रम प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांचे पालक, शिक्षक, शालेय समिती पदाधिकारी आणि सदस्य, विद्यार्थी व शिक्षक यांचे आभार व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमन खान, कविता पठारे आणि जया माघाडे यांनी केलं. कार्यक्रमाची सांगता पसायदान घेऊन करण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.